तर काय म्हणता मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर आज आपण बघणार आहोत R J forty five connector cable आपण कसं का Pinout करतो. तर बघू शकता हे केबल वगैरे आपण ठेवलं आहे. तर चला आपण समोर बघूया, याची पूर्ण फुल प्रोसेस मी तुम्हाला सगळं काही सांगणार आहे. तर हा बघा, हा आहे कॅट फाईव्ह केबल, बघू शकता. हा आहे R J forty five connector जो की अशा प्रकारे, आणि हा आहे क्रिम्पिंग टूल जो की तुम्हाला मार्केटमध्ये मिळून जाईल. तर चला भावांनो, मी तुम्हाला समोरची प्रोसेस सांगतो की कशा प्रकारे आपण ते Pinout करतो. तर बघू शकता भावांनो, आपण एक त्याचा पार्ट घेतलेला आहे केबलचा. बघू शकता कॅट फाईव्ह केबल आहे हा. तर आपल्याला सर्वात आधी याला कट करावं लागेल. तर हा आहे आपला क्रिम्पिंग टूल. तर याने सर्वात आपण त्याला कट करून घेऊ. तर याला अशा प्रकारे आपण वरनं हलका कट करून त्याच्या अंदरचे जे वायर्स आहे आपण त्यांना बाहेर काढून घेऊ. तर हे बघा, त्याच्या अंदर हे अशा प्रकारचे छोटे छोटे वायर्स असतात, बघू शकता तुम्ही. तर हे जो पार्ट आहे याला आपण कट करून देऊ. आता जे हे जे वायर आहे याला आपण फुल ओपन करून घेऊ सिंगल सिंगल वायरनी. बघू शकता प्रत्येक वायरचा जो कलर वगैरे आहे तो वेगवेगळा आहे. बघू शकता भावांनो, हे असे छोटे छोटे वायर्स असतात केबलच्या आतमध्ये, बघा ऑरेंज व्हाईट. तर चला भावांनो, आपण थोडं या केबलची कलरिंग करून घेऊ. तर सर्वात आधी आपण घेतला आहे ऑरेंज व्हाईट कलरचा वायर, त्यानंतर आपण घेतला आहे ऑरेंज, त्यानंतर आपण घेऊ ग्रीन व्हाईट, आता घेऊ आपण ब्लू कलरचा. बघू शकता ज्या ज्या प्रकारे मी सांगत आहे त्याच प्रकारे तुम्हाला पण घ्यायचं आहे. आता आपण घेऊ व्हाईट आणि ब्लू. तर भावांनो, ज्या प्रकारे मी कलरिंग करत आहे तुम्हाला पण त्याच प्रकारचे वायरिंग करायची आहे. तर आता आपण ग्रीन कलरचा घेऊ वायर, आता घेऊ आपण ब्राऊन व्हाईट, आणि सर्वात लास्टमध्ये घेऊ आपण ब्राऊन कलर. तर याला असं थोडं हलकं असं टाईट करून त्याला प्लेन करून घ्यायचं पूर्ण केबल्सला, म्हणजे आपण जेव्हा कनेक्टरमध्ये टाकतो तर ते परफेक्टली गेलं पाहिजे. तर हा जो एक्स्ट्राचा पार्ट आहे भावांनो, याला आपल्याला कट करावं लागेल. बघू शकता आपण अशा प्रकारे कलरिंग केली आहे. तर क्रिम्पिंग टूलचा आपण वापर करून आपण एक्स्ट्राचा पार्ट कट करून घेऊ. तर बघू शकता भावांनो, हे बघा, तुम्हाला पण अशाच प्रकारे पूर्ण कलर्सना असं नंबर वाईज लावावं लागेल. आणि हा बघा, हा आहे कनेक्टर आणि याला आपण बघा तुम्हाला गोल्डन तार दिसत असेल, आपल्याला त्या बाजूनी पकडून हे वायर त्याच्या आतमध्ये टाकावं लागेल. तर बघा अशा प्रकारे टाकलं की ते सरळ जे खाचे असतात त्या कनेक्टरच्या आतमध्ये ते सरळ चालले जातात. बघा या साईडला पण आपल्याला दिसलं पाहिजे. त्याला हलकं त्याला प्रेस करून घ्यायचं जोरामध्ये, म्हणजे ते परफेक्टली बसून जातात तार. आणि आता आपण क्रिम्पिंग टूलचा वापर करून याला परफेक्टली टाईट करून घेऊ. तर हा बघा, हा आहे माझ्याकडे क्रिम्पिंग टूल. तर याला आपल्याला क्रिम्पिंग टूलमध्ये टाकून परफेक्टली फिट करावं लागेल. तर एकदा याला आणखी टाईट करून फिट करून घेऊ. हा बघा, असं पूर्ण लॉक होऊन जातो तो त्यामध्ये आपण टाकल्यावर. तर याला जोरात याला प्रेस करून क्रिम्पिंग टूलला, म्हणजे तो परफेक्टली टाईट होऊन जातो. बघा भावांनो, फुल टाईट झालेला आहे तो, जो की वायर पण ते तिथे लॉक होऊन जातात पूर्णपणे. बघा भावांनो, अशा प्रकारे आपण Pinout केलेला आहे. तर जे मी प्रोसेस वापरली आहे तशी प्रोसेस तुम्हाला पण वापरायची आहे. तुम्हाला जर भावांनो माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जर भावांनो फायबरबद्दल कोणता पण व्हिडिओ हवा असेल तर प्लीज कमेंट करा, मी तो नक्की बनवेल. Thank you guys.